खानाच्या सोबत ते कनकगिरीच्या कल्ल्यावरती गेले आणि आक्रमण करत असताना सोबत म्हणून नेलं आणि अफजल खानाने गदा दगा धोका दिला आणि संभाजीराजे ठार मारले. पण ठार मारण्याच्या काही दिवस अगोदर संभाजीराजेनं वाघनख्या बनवल्या होत्या, सुंदर वाघनख्या बनवल्या होत्या आणि त्यांना बनवल्या आणि त्यानं स्वतः त्या शिपायांच्या करवी शिवाजीराजांना पाठवल्या. शिवाजीराजांना पाठवल्या. तिथल्या बऱ्याचशा वस्तू शिवरायांना सपोर्ट करत होत्या. तिथून मोठा भाऊ या नात्यानं, कारण शिवरायांचे मोठे भाऊ संभाजीराजे खूप तरबेज होते. शिवरायांचे वडील शहाजीराजे ज्यांच्या तलवारीमध्ये निजामशाही जिवंत होती, आदिलशाही जिवंत होती, त्यांच्या तलवारीपुढे कोणत्या शाही टिकत नव्हती. औरंगजेबही घाबरत होता आणि आदिलशाही घाबरत होता. शहाजीराजांचं नाव जरी ऐकलं तर भारतात कोणाची हिंमत नव्हती बोलण्याची. त्यांच्या स्वतःचं स्वप्न होतं स्वराज्य निर्माण करण्याचं, पण काही कारणास्तव समोरच्याने जवळच्याने सर्वांनी धोके दिले म्हणून त्यांना चाकरी करावी लागली आणि शिवरायांना त्यांना फुल सपोर्ट केला होता. त्यांना सांगितलं मी तिकडं सर्व सांभाळतो आणि आता इथं स्वराज्य निर्माण करणं जिजाऊबाई साहेबांना सांगितलं तुमच्या हातात आहे, शिवरायांना तुम्ही सांभाळा, संभाजीराजांना मी घेऊन जातो. दोघां नवरा बायकोनं स्वतः वाटाघाटी करून स्वराज्य तयार केले. जगापर्यंत इतिहास पोहोचत नाही. मला हा विषय माझा लांबेल, कारण दिवनाचं कौतुक पाहणे केवढं मोठे. ज्या वाघनख्यानं खान फाडला ती वाघनखी संभाजीराजानं बनवलेली होती. संभाजीराजानं म्हणजे ज्या अफजल खानाने संभाजीराजाला मारलं त्या अफजल खानाला संभाजीराजाचं वाघनखीने मारलं, फक्त हात शिवरायांची होती. हात शिवरायांची होती. वाघनख्या त्याच होत्या. घणाघणाने मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी, वाघनख्याने खान फाडीला प्रतापदुर्गावरी. आणि त्यांचं चरित्र वाचताना पुढे एक वाक्य माझे वाक्य गेलं की छत्रपतीचा सर्वात पहिला पुतळा, शिवरायांचा सर्वात पहिला पुतळा जर कोणी बसवला असेल तो जर जिवंतपणे एका बाईनं बसवला, छत्रपती शिवराय जिवंत असताना. आणि त्या बाईचं नाव आहे मल्लाबाई प्रभू देसाई. जर तुम्हाला डिटेल्स त्याचे जर काढायचे असतील तर उद्या सकाळी निघा. कर्नाटक राज्यामध्ये धारवाड नावाचा जिल्हा आहे, धारवाड, यादवाड नावाची गढी, बेलबंडीची गढी म्हणतात त्याला, बेलखंडीची गढी. तिथं प्रभुदेसाई नावाचा जो राजा होता, हो, तिथं राज करणारा, त्याच्यावरती छत्रपती शिवरायांच्या सख्खे मेहुणी सकवारबाई गायकवाडांची सख्खे भाऊ सखुजीराव गायकवाड, कारण शिवरायांना 8 पत्न्या होत्या, त्यापैकी जी होती सगुणाबाई, सवराबाई, पहिली सईबाई, नंतर सोयराबाई, नंतर पुतळाबाई, अशा 8 पत्न्यांचा विस्तार शिवरायांचा. त्यातली जी सकवारबाई होती शिवरायांची 8वी पत्नी, तर तिच्या सख्या भावाने त्या गढीवरती विजय मिळवला होता. पण जेव्हा तो विजय मिळवला त्यावेळेस शिवराय पुढे निघून आले आणि शिवरायाच्या कानावरती दुसरी बातमी पडली, प्रभुदेसाई पडला, गडी जिंकली, पण परत गडीच्या आतून परत युद्ध सुरू झालं. राजे परत फिरले, कोण असावं? नंतर राजांना ही बातमी कळाली की प्रभुदेसाईची पत्नी ही मल्लाबाई ही बाळ होतं छोटंसं बाळ, छोट्या बाळाला राजवाड्यात घातलं, गुंडाळी कंबर घेतल्या दाशीसोबत आणि काढली म्यानमधून तलवार, ती लढू लागली होती. शिवरायांना आश्चर्य वाटलं. शिवरा आली ही बातमी तिला कळली, तिने शरणागती पत्कारली. मला सविस्तर इतिहास म्हणायचा नाही, फक्त एक मिनिटामध्ये घेतो. तिनं माघार घेतली, शरणागती केली. तेव्हा छत्रपती शिवरायांनी सांगितलं, आम्ही स्त्रियावरती हत्यार चालवत नाहीत, आम्हाला जगातली सर्व स्त्री आमच्या मातेसारखी असते, आम्ही तुमच्याशी चुकीचा व्यवहार करणार नाहीत, हे राज्य आम्ही तुम्हाला परत देणार. तिने सांगितलं, राजा तुझ्याबद्दल खूप काय ऐकलं होतं, पण राजे स्त्रियांचा तुमच्यात आदर केला जातो, पण माझ्याबद्दल थोडासा धोका घडला. काय घडलं? ह्या सखोजीराव गायकवाडांनी शिवरायांच्या सख्या मेहुण्याबद्दल बोलतोय, आमच्या सर्व दाशा रात्रभर कोंडल्या होत्या आणि सकाळी तोंडातून बाहेर काढून दिल्या. लालबुंद राजांचे डोळे झाले. स्वराज्यापुढं न्याय द्यावा, कारण आपण जाणता राजा आहेत का घरातल्या व्यक्तीला न्याय द्यावा? बरं, ज्याच्या कोण गुन्हा घडलाय तो बायकोचा भाऊ आहे, नातं एवढं नाजूक आहे, त्याला जर पनिशमेंट शिक्षा दिली तर मला परत स्वराज्यात जायचंय, काय सकवारबाईला कोणतं तोंड दाखवू? पण मी एका पत्नीचा पती नाही, मी स्वराज्याचा राजा आहे, मला राजासारखंच वागावं लागेल, कारण लोक माझ्याकडे जाणता नजरेनं पाहतात. तिने केलं काय, फक्त नजरवरती फिरवली, शिपाई धावत आला आणि शिपाईने लालबुंद सळया तापल्या आणि सखोजीराव गायकवाडांच्या डोळ्यामध्ये घातल्या. स्वतःच्या सख्या मेहुण्याचे छत्रपती शिवरायांनी डोळे बुबळ बाहेर काढले. त्या बाईच्या डोळ्याचं पाणी थांबवणं, बापरे, शत्रू करताना शरणागत आलेल्या व्यक्ती करता हा व्यक्ती ना अद्वितीय योद्धा आहे, हा माझ्या जीवनातला पहिला महापुरुष आहे ज्याच्या मला ईश्वरापेक्षा हा वेगळा कोणी वाटत नाही. तिथपर्यंत प्रश्न सोडू नका, तर जेव्हा राज्यात येईल तेव्हा मी स्वतःच्या पत्नीला काय म्हणू, ज्यानं आदल्या दिवशीच आपल्या स्वराज्याला राज्य मिळवून दिलंय आणि तोच व्यक्ती चुकीचा वाईट दुसऱ्याशी, याला जाणता राजा म्हणतात. शब्द वापरताना यूज करताना आपल्या स्वतःचा भाव असावा, याला जाणता राजा म्हणतात. शेवटी त्या बाईनं केलं काय, ते राज्य शिवरायांच्या नावाने चालवलं. आणि ऐका कौतुक, छत्रपती शिवराय जिवंत असताना तिनं प्रत्येक जेवढे तिची राजवाडे होते, जेवढे किल्ले होते, प्रत्येक घरावरती तिनं स्वतः छत्रपती शिवरायाचे जिवंतपणे पुतळे उभे केले. आणि त्यातला सर्वात पहिला पुतळा तिनं जो उभा केला तो छत्रपती मांडी घालून बसलेले आहेत आणि मग छत्रपती शिवरायाच्या मांडीवरती बाळ आहे, ती तिचं बाळ आहे, कारण तिनं सांगितलं हा माझा भाचा आहे, तू माझी बहीण झालीस. आणि तो शिवरायांच्या पुतळाच्या मांडीवरती जे बाळ दिसतं, आजही जर तुम्ही कधी गेलात, मी आता जो ॲड्रेस सांगितलं तो परत एकदा सांगतो, कर्नाटक राज्यामध्ये धारवाड नावाचा जिल्हा आहे, यादवाड नावाचं शहर, तुम्ही जा तिथे आणि आजही छत्रपती शिवरायांचा मांडी घालून तिथं पुतळा आहे, लहान बाळाला घेतलेला, तो तिनं बसवलेला आहे, तिनं बसवला जिवंतपणे. जगाच्या इतिहासातली घटना आहे, मी फक्त जाणते पण सांगतो, जाणते. छत्रपती शिवराय जसं जाणते म्हणते तसं तुकोबा म्हणतात, मी ईश्वराला जाणता म्हणतो का, कारण त्याला सर्व कळतं म्हणून. का आपोलिया सत्ता एकाएकी, मग एवढा जर तो सर्व कळतो तर किती हुशार असेल.
देव चतुर, देव चतुर, देव चतुर, देव चतुर, देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर
देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर
जाणोनी अंतरवंत तसे, जाणोनी अंतरवंत तसे, जाणोनी अंतरवंत तसे, जाणोनी अंतरवंत तसे, देव चतुर देवा चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर.
जाणोनी अंतरवंत तसे, जाणोनी अंतरवंत तसे, जाणोनी अंतरवंत तसे, जाणोनी अंतरवंत तसे,
देव चतुर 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 देव चतुर.
देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर वर्तते, जाणोनी अंतर वर्तते, जाणोनी अंतर वर्तते.
देव चतुर देव चतुर जाणोनी
अंतर वर्तते, जाणोनी अंतर वर्तते, जाणोनी अंतर वर्तते.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण, उमापती महादेव, पवन सुत
हरी विठ्ठल ज्ञानदेव भगवान की, भगवान की जय, महादेव की जय, हनुमान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज जय.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज माता की जय.
विठोबा रखुमाई रखुमाई.
परत एकदा टाळी वाजवा जोरात. 2 चरण झालेत, अगदी माझे 5 मिनटं बाकी आहेत. मी 5 मिनटात थांबेल, कारण घेतलेली तारीख चुकवायची नाही आणि वेळेच्या पुढे मिनटंही जायचं नाही, असा स्वभाव आहे माझा. अगदी म्हणजे लोकांनी माझ्याकडे पाहून घड्याळाकडे पाहावं ही वेळच येऊ देत नाही मी, आणि शहाण्या माणसाने ती वेळ येऊच देऊ नये का नाही. सगळं जग कळणं, घड्याळच कळत नसतं तर मग काय जगायचं आहे. त्यामुळे काळजी तुम्ही घेऊ नका, काळजी मी घेतो टायमाची. ती फक्त तुम्ही 11पर्यंत फ्री राहा. 11नंतर तुम्ही मंडपात जरी पायापासून झोपले तरी मी तुमचं दर्शन घेईन, पण 11पर्यंत तुम्ही असं पडून झोपू नका की मला काहीतरी त्रास व्हायला. वाजा टाळी वाजा. कीर्तनात आलं ना आपण एवढं प्रसन्न. आता तुम्ही घरी गेलात ना, घरी ते घरी जे झोपलेत ते दार उघडतील, तुम्ही गेले गेले आवाज दिला की दार उघडतील. तुमचा चेहरा प्रसन्न एवढा दिसला पाहिजे. मग घरचे म्हणावं क्यू लड्डू फुट रहे क्या हुआ, काय झालंय काय? त्यांना सांगायचं कीर्तन ऐकू आलो. कीर्तन काय कीर्तन? 2 तास तुम्ही बुद्धिवान असतानाही नो अपील नो ऑब्जेक्शन करता स्वतःच्या जीवनातला सेक्रिफाय त्याग करून 2 तास कोणातरी दिलेत. कधी कधी असे द्यावे लागतात, इच्छा नसताना बसावं लागतं. कळतंय ना? इच्छा नसते पण उठता येत नाही. हा होतं ना कधी कधी असं कळतं की हां असं का? नाही, तो विषय वेगळा, हा विषय वेगळा. नाही, इच्छा नसताना म्हणजे माझ्या अर्थ आहे कधी कधी वक्त्याचं बोलणं पटत नाही. कधी कधी वक्ता हा आपल्यापेक्षा सामान्य असतो, पण नाविलाजाने कीर्तनाची मर्यादा सोडून उठता येत नाही, असं एक नाही. नाही तर तो कधी कधी मोघम बोलतो. मग एवढा जर त्याग चेहऱ्यावरती दिसला तर आपल्या चेहऱ्यावर त्याग दिसला पाहिजे ना. आपण काहीतरी केले, त्याग दिसला पाहिजे चेहऱ्यावरती. तुमच्या चेहऱ्यावर असा प्रसन्न चेहरा दिसला, प्रसन्न. सकाळी तुम्ही उठलात ना की लोकांना तुमचा चेहरा पाहिला की प्रसन्नता जगण्याची ऊर्जा आली पाहिजे. जगायचं त्या दिवसापर्यंत चेहरा प्रसन्न ठेवायचा. ते बाहुबली 2 पाहिले तुम्ही, शेवटच्या क्षणापर्यंत हसत आहे असं हसत असं प्रसन्न मन नाही की नाही, प्रसन्न म्हणायचं, प्रसन्न म्हणायचं. मी हे पोरांना का पिक्चरचं सांगालो, ज्या क्षेत्रात ज्याला कळतंय ते फक्त उदाहरण असतं, उदाहरण असतं. आणि असं काय नाही की मी फक्त मोघम सांगतो. जवळजवळ मूव्ही रिलीज होण्याच्या अगोदर प्रमोपासून तर मला बऱ्याचशा घटना माहिती असतात. मी अभ्यासक आहे, जरी कीर्तनकार असेल तरी. असं नसतं कीर्तनकाराला वावड नसतं कोणत्या क्षेत्राचं. मी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बायबलचा असे ग्रंथाचा स्टडी केला आहे आणि करावं तो वक्त्यानं, कारण त्याशिवाय गाथा कसा कळेल?
जगभरातली लोक पाहिल्या कळतं की तुकोबा ज्ञानोबा किती मोठी आहेत. जगभरातले राजे पाहिले की कळतं छत्रपती शिवाजी किती मोठी आहेत. कारण जगातल्या लोकांनी त्यांची विचार केला. जगभरातल्या मॅनेजमेंट ऑफ शिवाजी असं नावाचं काहीतरी पुस्तक आहे, मग तो नामदेव सरांचं काहीतरी आहे ते, मला पूर्ण त्याचं नाव आठवे ना, की जागतिक लेवलच्या 7 मॅनेजमेंट लोकांची नावं लिहून त्यांना केलेलं मॅनेजमेंट आणि त्याच्या कंपॅरिझन, त्याच्यामध्ये तुलनेमध्ये छत्रपती शिवरायांचं केलेलं मॅनेजमेंट हे सर्वच घडले जगभरातलं. तर माझ्याविषयी थोडीशी लांब याकरता बोललो. देव चतुर देव चतुर इकडे जाणून अंतर्वर्त तसे, तुम्ही वेगळ्या स्वरात म्हणलात म्हणून विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर मला सर्व कळत नाही पण थोडं कळत आहे, थोडं थोडं बाकी नाही. आमच्या गुरुजी माझे ताल गया तो बाल गया, सूर गया तो सिर गया, इकडे तर असं जेवढं असेल तेवढं की नाही. मांजर पाहिले का मांजर कशी फेका पायावर पडणार, तिला ताल असतो परफेक्ट, कशी फेका पायावरच पडणार, म्हणून ती बुद्धिवान मानल्या जाते. कारण आमची गुरुजी माझी मांजर आणि बाई बुद्धिवान असते. खरं सांगा तुम्ही, अहो हसू नका, खरं सांगा. अरे हसण्यासारखं जे आहे ते सांगितलं मी तुम्हाला, दिसत नाही तर तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो. मांजरी बुद्धिवानच असते, फक्त शास्त्रात काय सांगितलं ती घरं शोधते हो, म्हणून बुद्धी तिची वाया होते. माझ्या मित्राची कहाणी, त्याच्या घरातलं मांजर सारखं त्रास दिलं म्हणून त्याने धरलं, गाडीत टाकलं आणि दुसऱ्या जिल्ह्यात नेऊन सोडलं. आणि तो जेव्हा घरी आला तेव्हा मांजर दारात खेळत होतं. बायकोला म्हणा कोणाचं आहे? ती म्हणे आपलंच आहे. आणि कधी आलं? तुमच्या अगोदर तासभर. ऐका, कोणी सांगितलं नाही, माप लावलं होतं काही ना कुठून सांगितलं काय ॲड्रेस कोणी, घरी हजर, कुठं ना सोडा. अहो त्याला असा राग आला, तिने परत उचललं, त्याचे डोळे बांधले, डोळे मांजराचे, परत गाडीत टाकलं आणि जंगलात नेऊन सोडलं. जंगलात हात नेलं दिलं सोडून, आणि 2-3 तास फिरला फिरला आणि तिथून बायकोला फोन केला, हॅलो मांजर आलं का? ती म्हणे हो. बरोबर, आता एक काम कर, त्याला घेऊन मला गेले, कारण मीच विसरलो, मी रस्ता चुकलो, ही रस्ता चुकत आणि ते घरी जाते. बुद्धिवान हो, ते घरं शोधण्यात बुद्धी घालले हा प्रॉब्लेम आहे. आता बुद्धिवान आहे. देव चतुर या शब्दाकरता बोलू. देवाचं जाणतेपण तर मी रात्रभर सांगेल. देवाची सत्ता, दुसरं लिहिलं काय, जगभरातली सत्ता त्याची.